सुस्वागतम सुस्वागतम विघ्नांचा नाश करून मांगल्याचं वरदान देणारे मूर्ती श्री गणराज जुनी परकीय सत्तेचा नाश करून स्वराज्याचं मोहन मंगल तोरण बांधणारे पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवराज मंगल मूर्तींच्या या मंगलोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे क्रांतिवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व थोर ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवाद नारायण नारायण किती युगांनी या पृथ्वी मंडळी येणं भागच होत मला कारण हर हर महादेव हर हर महादेव अरे मुनिवर आपण इथे प्रणाम स्वीकारा हैषमानभ नंदी तू आणि इथे माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलो आहे तू देखील म्हणजे अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतून इथे आलो आहे हा निव्वळ योगायोग म्हणायचा मुनिवर्य नक्कीच मग चल आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया चला हर हर महादेव हर हर महादेव नारायण नारायण ब्रह्मांड ही जीवसृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड अनेक आकाश समृद्ध असं हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक योगी शिवशंकर म्हणजेच महादेव अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती पुढे श्री विष्णू प्रकट आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांची ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती विष्णूने तिचं पालकत्व घेतलं आणि शिवाने तिनं एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि धीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य कधी तांडव करीत तर कधी समाधी लीन हो पण पण त्यामुळे सृष्टीचे संचालन चिंतित झालेला ब्रह्मा आणि विष्णून आदिशक्तीची आराधना केली आदिशक्तीनं त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि प्रजापती लक्षाच्या इच्छेनुसार त्याच्या पोटी अवतार घेतला सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न ना मानणार नारायण नारायण पण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला बर का कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला पण महादेवांना ठौक होता हा संसार न टिकणारा आहे प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला माणसाची मधली आदिशक्ती जागृत झाली आणि तिने हो मुकुंदा स्वतःची आहुती दिली कृप्त झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केले परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिले शिव पुन्हा समाधीस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वत राज हेमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी पार्वती पार्वती कुठे तू हे पहा आपण हिला सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं विंध्याचलच्या राष्ट्रमाना बरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवाला पाहिले देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केला आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ निश्चय आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईल तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना पार्वतीची आई मैनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आटोपाठ प्रयत्न करीत होती पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी आतुर होती व्याकुळ होती ऋषी दधीची यांनी दिलेल्या बेलाच्या दिव्य पानामुळे पार्वती मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुकर झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधी लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता महादेवा सांब सदाशिवा मला सर्व आठवले तुम्ही माझ्यावर निश निसेव आणि निर्मळ प्रेम केलं पण मी मी मात्र शंका कुशंका आणि वडिलांच्या प्रेमाने अंधळे झाले तुमच्या प्रेमाला मी ओळखूच शकले नाही किती सहन केलं तुम्ही माझ्यासाठी किती अपमान किती अहवेलना पण पण तुमचं प्रेम भरही कमी झालं नाही तुमच्या प्रेमाला पात्र होण्यासाठी आणि माझ्यावरचा कलंक पुसण्यासाठी स्वतःला अग्निदहन केलं आणि पुन्हा या पार्वती रूपात जन्म घेतला केवळ तुमचं प्रेम पुन्हा प्राप्त करण्यासाठी डोळे उघडा न महादेव तुमची पार्वती तुमच्या समोर आहे हा पहा रुद्राक्ष ज्याला साक्षी मानून तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होत हा मी तुम्हाला समर्पित करत आहे हे हे वचन वचन आठवा आठवा आणि माझा स्वीकार करा आम्ही इथं म्यूट आहे आणि व्हॉइस ओव्हर केलंय कारण कॉपीराईट येत होतं म्हणून आम्हाला व्हॉइस ओव्हर करावं लागलं आणि म्यूट करावा लागलेला आहे आला वामदेव त्यांनी आपल्या मदन शिवाची समाधी अवस्था भंग तर केली पण शिवाने वृद्ध होऊन आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवास भस्म केले पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साथ घालते स्वामी तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता वैरागी आहे पार्वती तू सती रूपातून पार्वती रूपात आली परंतु विकार युक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण आहे या मार्गात पावलो पावली तुला अडचणी घेतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत पेरी मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईल पण पर... पण तुम्हाला प्राप्त करेनच पाहू मी तुला केव्हाच ओळखलं पाहिजे तुझी नाही माझे पण आहे कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुल पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागेल पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेव हर हर महादेव महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या हे शिवलिंग गुप्त कसं झालं हरकत नाही मी पुन्हा शिवलिंग तयार करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय महादेवा मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय पाणी मिळेल का तू शिवलिंग तयार आहेस ना तुझ्यासाठी एक सांगू मला एक वरदान आहे की मी तयार केलेलं शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होत पण ही साधना माशी आहे त्यात तुमची मदत मी कशी घे शिवलिंग कुस तयार आहे साई मी केवळ त्यास हात लावेल म्हणजे ते पूर्ण होईल ठीक आहे ते पहा झाले पूर्ण शिवलिंग आता तू तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच राहि तुझ्या विवाहाचा मुहूर्त हाव म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो ऋषीवत मी आपले अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू लागते सागरेच्या एक एक वळणावर ही मनुष्य देहाचे सारे विकार दूर करते अग्नि जल वायू आकाश पृथ्वी या पंच तत्वांना अधीन करून घेतो तिकडे पारवे या नव्या अभिषेकी रूपाला पत्नी रूपाला प्राप्त करण्यासाठी महादेवही अधीन झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होतात स्वामी मला प्राप्त करण्यासाठी तू केवढी कठोर साधना केली सांगती तुला ठाऊके तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मीही पार केला मला ठाऊक आहे महादेवा माझ्या सोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे पार्वती मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो ते सर्व ठीक आहे पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव माझ्या घरी यायलाच हवा असंही असत असंच असत ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई नारायण नारायण मुनिवर पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे हो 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 सांगतो सांगतो सप्तर्षींनी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी मैनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला तिथे ठरली फाल्गुन मासातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी अर्थात शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ <laughs> लागली शिवाच्या अंगावर लेपलेलं चिता भास हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं आणि आता आता लग्न घटिका समीप आली नारायण नारायण चल चौघा वाजू लागला <laughs> कैलासावरून शिवाचं वराळ निघालं

फ्रेंड्स इथं कैलाश खेर यांचं बबम बोले बम बोले हे गाणं प्ले झालेलं होतं खूप सुंदर वाटत होतं ओरिजिनल ऐकताना पण आम्ही इथं म्यूट केलेलं आहे कारण कॉपीराइट इश्यू येतो म्हणून आणि इथं महादेवांची वरात निघालेली होती आणि वरातीमध्ये सर्वे नाचत होते गात होते खूप छान दृश्य होतं हे तर खूप सुंदर आहे हे फक्त कॉपीराईट क्लेमसाठी आम्हाला इथं म्यूट करावं लागलेलं आहे 재미 <laughs> No, तुला एक रूपवान वर हवा आहे माझ्यासाठी पण पार्वती मी तर असाच राहते कैलास आहे आणि सर्वत्र आणि तू देखील याच रूपावर प्रेम केलंस ना मी तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केलं पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का आहे जशी तुझ्या हो। शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपण ही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊया चला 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 लग्न घटिका समीप आली नारायण नारायण